गुड मॉर्निंग फ्रेंड्स. सकाळचे वातावरण बघा किती शांत असते तर आणि पक्ष्यांची किलबिलाट. नमस्कार मंडळी, मी रुपा तुमचे स्वागत करत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आज आपण कारल्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी कारले चांगले बारीक कट करून घ्यायचे गोल गोल आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि थोडा वेळ त्याला मिक्स करून सण्यानी झाकण ठेवून ठेवून द्यायचं आणि त्याच्यानंतर मग त्याला हाताने थोडंसं मुरल्यासारखं करायचं आणि त्याच्यामध्ये दोन तीन पाण्याने चांगले कारले वॉश करून घ्यायचे. बघा मी कशी करत आहे तशा पद्धतीने. आणि मग त्याच्यासाठी कारल्याची भाजी बनवण्यासाठी जे साहित्य लागतात ते टमाटर, मिरची आणि कांदे चांगले वॉश करून घेतले मी आणि ते चांगले कट करून घ्यायचे. कट करून झाल्याच्यानंतर मग गंजामध्ये तेल टाकून घ्यायचं, जिरी, मोहरी, अद्रक लसूणची पेस्ट आणि कांदे आणि मिरची पण सोबतच टाकून घ्यायची आणि चांगले गोल्डन ब्राऊन होतपर्यंत चांगलं होऊ द्यायचं. आपण मिरची टाकले तर त्याच्या आता तिखट वगैरे काही टाकायचं नाही आहे, फक्त आपल्याला मीठ आणि हळद टाकून घ्यायची. ते झाल्यानंतर चांगलं त्याला होऊ द्यायचं आणि मग जे आपण टमाटर बारीक कट केले होते ते पण चांगले टाकून घ्यायचे आणि तेल सुटेपर्यंत चांगले मुरू द्यायचे त्याला टमाटरला. आणि ते झाल्यानंतर मग जे आपण कारले वॉश करून घेतले होते ते टाकून घ्यायचे आणि चांगलं मंद आचेवरती शिजू द्यायचं झाकण ठेवून सण्यानी. कडू वगैरे काही होत नाही आणि एकदम छान होते, खायला पण टेस्टी वगैरे लागते. बघा दोन तीनदा हलवत राहायचं बीच बीचमध्ये आणि मंद आचेवरतीच होऊ द्यायचं. कशी वाटत आहे नक्की कमेंट करून सांगा. फायनली आपली तयार आहे. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.